विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन म्हणजे केवळ शिक्षकी अनुभव नसून भविष्यासाठी दिशादर्शक, प्राचार्य विवेक माने. भैरवनाथ माध्यमिक विद्यालयात स्वयंशासन दिन साजरा. विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिनातील सहभाग हा केवळ शिक्षकी अनुभव नसून भविष्याला आकार देणारी अनुभूती आहे, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा विलासराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विवेक माने यांनी अध्यक्षीय समारोपात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मनोगतातून मांडले. पुढे बोलताना ते म्हणाले की, स्वयंशासन दिनाच्या माध्यमातून मुख्याध्यापक, शिक्षक, लिपिक, सेवक व विद्यार्थी यांच्यातील भूमिकेतून सुसंवादाची जाणीव निर्माण होते, जी भविष्यासाठी दिशादर्शक ठरते. वसवाडी सुभाषनगर येथील भैरवनाथ माध्यमिक विद्यालयात सोमवार दिनांक सतरा दहावी वर्गाचा स्वयंशासन दिन व इयत्ता नववी वर्गाकडून दहावीला निरोप असा दुहेरी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विलासराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विवेक माने तर उद्घाटक म्हणून संस्थेचे प्रशासकीय अधिकारी जी टी माने उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राथमिक विभागाचे प्रशासकीय अधिकारी उषा आडे तर व्यासपीठावर मुख्याध्यापक प्राध्यापक गिरीधर तेलंगे उपस्थित होते. आदित्य पवार या विद्यार्थ्याने एक दिवसाचा मुख्याध्यापक होत शाळा व्यवस्थापन व शाळा नियंत्रणाचा अनुभव घेतला. पंधरा विद्यार्थ्यांनी शिक्षक होऊन अध्यापनाचा आनंद घेतला, तर एक विद्यार्थ्याने लिपिक व दोन विद्यार्थ्यांनी सेवकांची भूमिका बजावत स्वयंशासन दिन यशस्वी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षक सचिन सूर्यवंशी, पंचशिला कांबळे, धोंडीबा चवळे, डी के पवार, गणेश पवार आदींनी परिश्रम घेतलं. या कार्यक्रमाचे संचलन अशोक ढाले तर आभार कल्याण पवार यांनी मानले.